नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या भारतीय संस्कृतीत देव, भक्ती आणि उपवास यांना खूप मोठं स्थान आहे. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. या दिवशी अनेक महिला मनापासून उपवास करून लक्ष्मी मातेची पूजा करतात, कारण अशी श्रद्धा आहे की या पूजेमुळे अखंड सौभाग्य, घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढते. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी दोघांनाही अतिशय प्रिय मानला जातो. महालक्ष्मी म्हणजेच संपत्तीची, ऐश्वर्याची आणि सौख्याची देवी आणि म्हणूनच तिची कृपा कायम राहावी, तिने आपल्या घरात वास करावा आणि पैशाची तसेच समाधानाची वाढ व्हावी अशी इच्छा ठेवून हे व्रत पाळलं जातं. भक्त भावपूर्वक पूजा करतात तेव्हा देवी लक्ष्मी फार प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने घरातील अडचणी कमी होत जातात, गरिबी दूर जाते आणि आयुष्य हळूहळू उजळत जातं. उद्या म्हणजेच अकरा डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. या दिवशी तुम्ही उपवास केला तर उत्तम, नाही केला तरीही चालेल, पण एक खास उपाय नक्की करा, कारण असा विश्वास आहे की या दिवशी केलेले काही उपाय घरात सूक्ष्म स्वरूपात वास करणाऱ्या लक्ष्मी मातेपर्यंत थेट पोहोचतात आणि त्याचं फळ आपल्याला लगेचच दिसू लागतं. आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी तांदळाचा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही उद्या नक्की करून बघा. तर हा उपाय जीवनामध्ये अचानक सकारात्मकता आणू शकतो आणि पुढील अनेक वर्ष धनधान्य, पैसा आणि समृद्धीची कमतरता जाणवत नाही. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारी करायचा आहे. आणि जर तुम्हाला या तिसऱ्या गुरुवारी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही पुढच्या चौथ्या गुरुवारी सुद्धा हा उपाय करू शकता. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि येणारा पुढचा गुरुवार जो आहे तर तो अठरा डिसेंबरला आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. तर हा जो उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे आणि जर आपण गुरुवारी हळदीचं हळद घालून स्नान केलं तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी, समस्या या दूर होतात आणि हळद टाकून स्नान केल्याने कुंडलीतला गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळतं आणि म्हणून आपल्याला एक चिमूटभर हळद घालून स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी असेल तर ती सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता किंवा संध्याकाळी ही पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालते. आपल्या देवघरातल्या देवांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत केलं जात नसेल तर हरकत नाही, तुम्ही या दिवशी फक्त माता लक्ष्मीची पूजा केली तरीही चालेल, कारण या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये धनाची देवी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. म्हणून तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्या लक्ष्मीची पूजा ही आपल्या घरामध्ये अवश्य करायची आहे. आता हा तांदळाचा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होते तर पहा, जर तुमच्या कुटुंबामध्ये खूप अडचणी सुरू असतील, खूप त्रास असेल किंवा जर तुमचं काम पूर्ण होत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, जे तुम्ही सुरू करत आहात तर त्या कामामध्ये तुम्हाला सतत अडथळे निर्माण होत आहेत किंवा तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत आहेत किंवा आई वडिलांची किंवा तुमच्या आई मुलांची, वडील मुलांची भांडणं होत असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत आणि ज्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असतील, घरामध्ये मुलं ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नसतील, सतत मुलं हट्टीपणा करत असतील, अशा खूप साऱ्या समस्या घरामध्ये असतात. तसेच घरामध्ये बरकत राहत नाही, प्रगती होत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. काही जणांना संतान सुख देखील प्राप्त होत नाही, कितीही प्रयत्न केले तरीही त्यांना संतान सुख जे आहे तर ते प्राप्त होत नाही. किंवा काही जणांच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर असतो, काही केल्याने ते कर्ज फिटत नाही, घरामध्ये कर्ज फेडण्या इतका पैसा येत नाही किंवा पैसा टिकत नाही, पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातनं निघून जातो किंवा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत नाही, घरामध्ये सकारात्मकता तुम्हाला जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा असते असं तुम्हाला जाणवत असेल तर सतत तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, आपल्याच घरामध्ये तुम्हाला थांबावंसं वाटत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद, कलह, कटकटी होत राहत असतील तर अशा अनेक समस्या बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये येत असतात. आणि म्हणून सर्व समस्यांचं निवारण होण्यासाठी, सर्व समस्या या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या गुरुवारी करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी महालक्ष्मीची पूजाही केलीच गेली पाहिजे, कारण लक्ष्मीच्या कृपेने घरातील सर्व दुःख, संकटे, अडचणी या दूर होतात.
कारण तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची कहाणी जर ऐकली असेल तर त्या कहाणीतून आपल्याला हेच सांगितलं गेलं आहे की लक्ष्मीच्या कृपेने घराची भरभराट होते आणि घरातील सर्व दुःख संकटही दूर होतात. आणि म्हणून तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्या घरामध्ये गुरुवारी महालक्ष्मीची पूजाही आवर्जून करावी. आता हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे तर पहा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन उपाय सांगणार आहे आणि हे दोन्ही उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आणि सात्विक आहेत. हे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला या उपायाचं शीघ्र फळ हे प्राप्त होईल. आता पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचा आहे. त्या तांदळामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे तांदूळ तुम्हाला पिवळे करायचे आहेत, म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजेच अक्षदा तुम्हाला बनवायच्या आहेत. आणि त्यानंतर हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या अंगणात चिमण्यांसाठी खायला टाकायचे आहेत किंवा बाल्कनीमध्ये तुम्ही टाकले तरी सुद्धा चालतील. चिमण्यांसाठी हे पिवळे तांदूळ जे आहेत तर ते तुम्ही खायला ठेवू शकता किंवा इतर पक्षी तुमच्या घरासमोर येत असतील, जसं की कावळे असतील किंवा इतर कुठलेही पक्षी तुमच्या घरासमोर येत असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला हे तांदूळ जे आहे तर ते खायला ठेवायचे आहेत. आता जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा उपाय केला तर साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होते, तसेच आपल्याकडनं एक अन्नदान सुद्धा होत असतं, ज्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो, बृहस्पती देव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जीवनातील समस्या या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे आणि या दिवशी आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची पूजा मांडणी केली जाते. आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पूजा मांडणी करत असतो तेव्हा तिथे रांगोळी सुद्धा आपण काढत असतो आणि आपल्याला या दिवशी रांगोळी काढताना रांगोळीचे कलर न वापरता तांदूळाने आपल्याला रांगोळी काढायची आहे. मग तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्ही दुसरं एखादं शुभचिन्ह काढत असला तर ते सुद्धा तुम्हाला तांदळानेच काढायचं आहे. रांगोळीचे पांढरे किंवा इतर कोणतेही रंग न वापरता तुम्हाला फक्त पांढऱ्या तांदळाने जी काही रांगोळी आहे तर ती काढायची आहे किंवा स्वस्तिक तुम्ही काढू शकता किंवा इतर कोणतंही शुभचिन्ह जे आहे तर ते तुम्हाला तांदळानं काढायचं आहे, रांगोळीनं काढायचं नाही. यानंतर या तांदळावरती आपल्याला हळद कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तांदूळ हे तुम्हाला असं धान्य आहे की अतिशय पवित्र मानलं जातं आणि कोणतीही पूजा जेव्हा आपण करतो तेव्हा त्या पूजेमध्ये तांदूळ जे आहेत तर ते अवश्य वापरले जातात. तांदळाशिवाय कोणतीही पूजा जी पूर्ण होत नाही. आता या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आपण घरामध्ये अशी रांगोळी काढल्याने साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करून अखंड स्वरूपात वास करते आणि त्यामुळे घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती पैसा जो आहे तर तो कमी पडत नाही. आता ही रांगोळी तुम्ही तांदळाने काढणार आहे आणि मग ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला तांदूळ उचलून घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहेत. आता हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी पूजा मांडणी करणार असाल तर सकाळी करायचा आहे आणि संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता.
त्याचबरोबर तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकायचं आहेत. हे जल जे आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते, घरातील दारिद्र्य दूर होतं. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी आपण हा उपाय करायला हवा, पण प्रत्येक गुरुवारी शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्यावर एखादं कर्ज असेल आणि हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचं कर्ज तुमच्यावरती असेल आणि त्या कर्जातनं तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं आहे, कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे आणि ते कर्ज परतफेड करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात, कष्ट करत आहात, पण प्रयत्न करून सुद्धा तुमच्याकडनं जर हे कर्ज फिटलं जात नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि पुढचा चौथा गुरुवार सुद्धा अजून बाकी आहे. तर तुम्हाला गुरुवारी तुळशीच्या मुळाला एक चमचाभर उसाचा रस जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. जर आपण गुरुवारी तुळशीच्या मुळाला चमचाभर उसाचा रस अर्पण केला तर कर्जातनं मुक्ती होते, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही कर्जमुक्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करू शकता. तसेच उद्या मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आणि म्हणून आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाहीत, कारण गुरुवारी केस धुतले जात नाहीत आणि म्हणून आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे आजच केस धुवायचे आहेत. तसेच घराची फरशी सुद्धा आपल्याला पुसायची नाही. बऱ्याच ताईंना असं वाटतं की गुरुवार आहे, आपण घरामध्ये लक्ष्मीची पूजा करतो आणि म्हणून आपल्या घराची फरशीही पुसली पाहिजे, पण तसं अजिबात नाही. आदल्या दिवशी तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते स्वच्छ करून ठेवायचं आहे, पण गुरुवारी जी आपली घराची फरशी जी आहे तर ती कधीच पुसली जात नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनहानी होत असते, घरात आर्थिक अडचणी येत असते आणि आलेला पैसा हा घरातनं निघून जातो. म्हणून गुरुवारी जी आहे तर ती फरशी पुसली जात नाही आणि म्हणून तुम्हाला आजच घराची फरशी पुसून घ्यायची आहे. फक्त जिथे तुम्ही गुरुवारची पूजा मांडणी करत असता फक्त तिथे तुम्ही थोडंसं पाणी शिंपडून तेवढी जागा ही आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाकी इतर कुठलीही आपल्याला घरातली फरशी पुसायची नाही. तसेच उद्या संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून अकरा वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. अकरा वेळेला करणं शक्य नसेल तर तीन वेळेला पठण केलं तरी सुद्धा चालेल, पण महालक्ष्मी अष्टकमचं पठण आपल्याला करायचं आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्याचबरोबर आपल्याला उद्या महालक्ष्मी विष्णू मंत्राचं पठण सुद्धा आवर्जून करायचं आहे, जसं की ओम ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यामुळे धनसमृद्धी, सुख, शांती ही आपल्याला प्राप्त होते. जास्तीत जास्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, कारण जेवढी आपण सेवा करतो त्या सेवेचा आपल्याला दुप्पट पटीनं फळ जे आहे तर ते प्राप्त होतं आणि म्हणून जास्तीत जास्त सेवा करून लक्ष्मीची पूजा करावी असं आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.